नवीन पनवेल येथे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या संकल्पनेतून व पाठपुराव्यातून तसेच तत्कालीन आयुक्त गणेश देशमुख, आयुक्त मंगेश चितळे यांच्या प्रशासकीय अनुभवातून पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून नवीन पनवेल येथे साकारलेल्या दिलीप वेंगसकर संचलित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते झाले. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, रायगड जिल्हा क्रिकेटचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी महापौर कविता चौतमोल, सौ वेंगसकर चे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, शिवसेनेचे उपनेते बबन पाटील, जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, उपाध्यक्ष जयंत पगडे, शिवसेनेचे प्रथमेश सोमन, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, उपायुक्त कैलास गावडे, माजी उपमहापौर चारुशीला घरत, सीता पाटेकर यांच्यासह खेळाडू आणि क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रशिक्षण ज्येष्ठ खेळाडू, प्रतिभावंत ज्युनियर खेळाडू यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आशिषजी शेलार सर, आज ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला, की ही जेव्हा अकॅडमी झाली त्यावेळेला बरेच प्रश्न होते की ती करायची का, मग तो पांढरा हत्ती होईल, मग मेंटेन कोण करणार, मग चालवणार कोण, मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठल्याही वर्तमानपत्रात उलटी पलटी न येता ती खऱ्या अर्थानं माहिती घेऊन मग हा प्रोजेक्ट कसा होईल आणि मग तो महापालिकेचा म्हणजे आपल्या गावाचा आहे, शहराचा आहे, या सारी साथ देणारे सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी आणि पत्रकार बंधू भगिनींनो, कुठल्याही शहराच्या विकासामध्ये केवळ रस्ते आणि गटर बांधली म्हणजे शहराचा विकास होत नाही. शहराचा विकास होण्यासाठी आरोग्य, शिक्षण, त्याच्यानंतर अन्न, वस्त्र, निवारा ही जी पंचसूत्री आहे आपली, या पंचसूत्रीमध्ये शिक्षणाच्या हेडमध्ये मग हे बाकीचे सगळे पॅरामीटर येतात की मग सांस्कृतिक हेड आला, शैक्षणिक बरोबरच एक स्पोर्टचा आयटम आला. मग स्पोर्ट खेळायचं म्हणजे तसे ग्राउंड आपल्या गावामध्ये खूप आहेत आणि जे आहेत ते आपण डेव्हलप करायला सुरुवात केलेली आहे. महापालिकेने ते सगळेच्या सगळे विकसित करण्याचाही मनोदय केला, नियोजन केलं, परंतु एक उत्तम प्रशिक्षक असल्याशिवाय किंवा दिशादर्शक बाब असल्याशिवाय चांगल्या रीतीनं फलश्रुती मिळत नाही आणि त्याचा परिणामस्वरूप ही अकॅडमी आज इथं नावारूपाला आलेली आहे.
मला अत्यंत आनंद होतोय की आज एक उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय दर्जाची अकॅडमी इकडे पनवेलमध्ये सुरू होणार आहे आणि जास्त आनंद होतोय कारण माझे मित्र आशिष शेलारनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
माझं घर वाजे वाजापूरला तुम्हाला माहिती नसेल, परंतु गेले 30 वर्ष मी इथे येतोय आणि जे मोकळं मैदान मी नेहमी बघायचो आणि त्यात वीटभट्टी असायची, त्याच्यामध्ये ऑटोरिक्षा पार्क केल्या असायच्या, ट्रक पार्क केले असायचे आणि खूप लोक सकाळचा पण कार्यक्रम उरकत होते इकडे. मी जेव्हा विचारलं की बाबा हे मैदान कुठचं आहे, कोणाचं आहे, तर ते म्हणाले सिडकोचं मैदान आहे. तर तेव्हा मी गणेश देशमुखना भेटलो, प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर यांना भेटलो आणि त्यांनी खूप सकारात्मक इकडे भूमिका घेतली आणि हे ग्राउंड तयार झालं.